चांदी आणि सोन्याच्या दरात दिवसेंदिवस वाढ होते. चांदीच्या दरात मोठी वाढ झाली आहे. चांदी तब्बल 2 लाखांवर गेली तर सोन्याच्या भावात 2100 रुपयांची वाढ होऊन सोनं 1,31,000वर पोहोचलंय. दरात दिवसेंदिवस होणारी वाढ पाहता सोनं चांदी खरेदी करणं सामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलंय. सोनं 1,31,000वर गेले तर चांदी प्रति किलो 2 लाखांवर गेली. चांदीचे दर दिवसेंदिवस वाढत चाललेत. आजवर सोनं आवाक्याबाहेर होतं, मात्र आता चांदीही आवाक्याबाहेर गेली. सोन्याच्या भावातही 2100 रुपयांची वाढ झाली आहे. एकीकडे सोनं 1,31,000वर गेले तर चांदी 2 लाखांवर गेली. 23 डिसेंबरला चांदी 1 लाख रुपये प्रति किलो होती. 18 जून 2025ला 1,10,000वर गेली तर 30 ऑगस्ट 2025ला 1,21,500 रुपये प्रति किलो चांदीचा भाव होता. 16 सप्टेंबरला 1,30,500 रुपयांवर गेली तर 26 सप्टेंबरला 1,40,200 दर होता. तर 6 ऑक्टोबरला 1,50,600 रुपयांवर थेट चांदी पोहोचली. त्यानंतर 9 ऑक्टोबरला पुन्हा दरवाढ झाली आणि 1,64,000वर गेली. 11 ऑक्टोबरला 1,69,000वर चांदी गेली. त्यानंतर 11 डिसेंबरला चांदीचे दर 1,92,000वर गेले. त्यानंतर 12 डिसेंबरला 1,99,820 रुपयांवर चांदीचे दर गेले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.